ज्यांना वाचनाचा छंद, गावशिवार कथायन वाढवी त्यांचा आनंद. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्रो, आजचं पुस्तक आहे the alchemist. मूळ पुस्तक आहे the alchemist. मूळ लेखक आहेत पाउलो कोएलो, अनुवाद डॉक्टर शुचिता नांदापूरकर फडके आणि प्रकाशक आहेत मंजुल प्रकाशन. पाठलाग एका स्वप्नाचा. काही पुस्तकं खूप सावध चित्त राहून वाचायची असतात, नाहीतर तुटलेल्या सरातून मोती घरंगळून निसटतात तशा अनेक गोष्टी निसटू शकतात. अशा पुस्तकात जे थेट लिहिलेलं असतं त्यापेक्षा अधिक काही अवगुंठित स्वरूपात बिटवीन the lines असतं. त्यावरचा पडदा हटवता आला तर वाचनाचा आनंद द्विगुणित होतो. खूप काही हाताला लागू शकतं, अन्यथा पढत मूर्ख ठरण्याचाच धोका अधिक. ब्राझीलचे प्रख्यात साहित्यिक पाउलो कोएलो यांची सारीच पुस्तकं या प्रकारात मोडतात. त्यांचं the alchemist म्हणजे किमयागार हे पुस्तक जगभर खूप गाजलं. जागरूकपणा शाबूत ठेवून वाचलं तर हे पुस्तक आपल्या आतपर्यंत पोहोचतं, नाहीतर एक गोष्ट वाचली एवढं समाधान गाठीशी. स्वप्न का पाहावीत, स्वप्नांचा पाठलाग का करावा यावर हे पुस्तक भाष्य करतं. हवं ते साध्य करण्यासाठी धीर चिकाटी न सोडता खूप यातायात करावी लागते, यातना सहन कराव्या लागतात. जे शेवटपर्यंत न खचता हा प्रवास करतात त्यांची स्वप्नपूर्ती होतेच होते, असा दावा जागतिक साहित्य विश्वात अग्रस्थान पटकावलेली ही कादंबरी करते. प्रत्येकाला अंतिम पडाव म्हणजेच मंजिल गाठायचा असतो. बऱ्याच जणांना खूप घाई असते. अशांना प्रवासातला आनंद, सौंदर्य स्थळं दिसत नाहीत. प्रेमात पडलेल्यांना हे चांगलंच आकळतं. त्यांच्या दृष्टीनं मंजिल से बेहतर लगने लगे हे रे ये रास्ते अशी स्थिती असते. म्हणून आनंद प्रवासात असतो, उद्दिष्टपूर्तीत नाही, अशी ही बऱ्याच जणांची धारणा असते. काही जण नकळत आपला प्रवास आनंददायी करत असतात, तर काही जाणतेपणानं आपल्या जगण्याला आनंदाचं निधान प्राप्त करून देतात. असे अनेक संतुष्ट, उत्साहानं खळाळणारे जिवंत जीव आपल्या आजूबाजूला असतात. ते गडगंज श्रीमंत असतात म्हणून आनंदी असतात असं नाही. किंबहुना खिशात दमडी नसलेले अनेक कफल्लक चेहरे हास्याचा दागिना दिमाखात मिरवत असतात. आपला भवताल सुगंधित करत राहतात. त्यांची श्रीमंती पैशाच्या पलीकडली असते. हॅपीनेस इंडेक्ससारख्या कृत्रिम मोजपट्ट्यांनीही त्यांची उंची खोली मोजता येत नाही.
दैववादी म्हणा, आशावादी म्हणा किंवा दोन्हींचे मिश्रण असणारे म्हणा, कोट्यावधी जीव या भूतलावर हवं ते मिळवण्यासाठी अखंड धडपड करत असतात. कुठला तरी गुप्त खजिना हाती लागून रातोरात श्रीमंत व्हावं अशी मनीषा बाळगणाऱ्यांचीही संख्या कमी नाही. त्यासाठी नरबळीसह अनेक अघोरी कृत्य करणाऱ्यांची खबरबात अधूनमधून मिळतच असते की आपल्याला. हे स्वप्नाळू आळशी अंधश्रद्धाळू असतात. त्यामुळे बुवा बाबा यांचं हे सहज सावज. आशांचं सोडा, पण प्रत्येक गोष्टीची तड लावण्याची क्षमता असणारे काही मोजके का असेना असतातच की. द अल्केमिस्टचा नायक सँटियागो हा तरुण पोरगा त्यापैकी एक. स्पेनमधला हा मेंढपाळ तिकडे दूर इजिप्तमधील पिरॅमिडजवळ पुरलेला गुप्त खजिना प्राप्त करण्याचं स्वप्न वारंवार पाहतो. शेवटी हिया करून तो आपल्या मेंढ्यांचा कळप घेऊन या खडतर संघर्षमय प्रवासाला निघतो. वाटेत त्याला काही सज्जन मार्गदर्शक भेटतात, तसे लुबाडणारे लुटणारे भामटे भेटतात. असीम भासणारे सहारा वाळवंट, तिथल्या लुटारू टोळ्या, जगण्यावरचा विश्वास दृढ करणारं मरुद्यान ओएसिस त्याच्या प्रवासात चढ उतार आणत राहतात. एका जागी बांधून ठेवू पाहणारा प्रेमाचा सुगंधित पडावही वाटेत येतो. अनेकदा जीवावर बेततं, पण हा तरुण वाटसरू डोळ्यातलं स्वप्न विझू न देता चालत राहतो. शेवटी त्याला तो खजिना मिळतो का? मिळाला तर कुठे मिळतो? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी हे पुस्तक वाचलेलंच बरं. पाउलो कोएलो तसे नियतिवादी लेखक. त्यांचं कुठलंही पुस्तक वाचताना आपल्या जी ए कुलकर्णींची आठवण येते. मानव नियती शरण आहे, पण प्रयत्न करणाऱ्याला यश जरूर मिळतं असा सांगावा the alchemist देतं. या कादंबरीत परंपरागत शहाणपणाला उजाळा देणारी अनेक सुभाषितं, अवतरणं भेटत राहतात. जागरूकपणानं त्यांचं सखोल चिंतन करावं लागतं. पुस्तकातील जवळजवळ प्रत्येक वाक्य, संवाद सखोल अर्थ घेऊन येत राहतो. तो सावकाशपणे पचवावा लागतो, रिचवावा लागतो. अल्केमिस्टमधला दुकानदार एका कथानायकाला म्हणतो, जे जसं चाललं आहे त्याची मला सवय झाली आहे. माझ्या काही मित्रांनी प्रगती केली, काही भिकेला लागले, काही खूप पुढे गेले, मी मात्र आहे तिथेच राहिलो. तू इथे येण्याआधी मी तोच विचार करीत असे, त्यामुळे मला उद्विग्नता येई. पण आज माझ्या लक्षात येतंय की मला वाटतंय तितकं हे वाईट नाही. बदलाशी सामना कसा करावा हे मला माहीत नसल्यामुळे मला कुठलाही बदल घडवून आणायचा नाही. मी जो आहे, जसा आहे, त्याची मला सवय झाली आहे. असे ठेविले अनंते तैसेची राहावे वृत्तीचे स्थितिवादी आपल्या आजूबाजूला अनेक असतात.
कदाचित आपणही असू शकतो, त्यात गैरही काही नाही. मात्र अशा कर्माचे वावडे असलेल्यांना फळे मात्र रसाळ गोमटी हवी असतात. समस्या ही आहे, सॅन्टियागोला वाटेत भेटलेला इंग्लिश गृहस्थ म्हणतो, जीवनातली प्रत्येक गोष्ट संकेत आहे. जगात प्रत्येकाला समजेल अशी एक वैश्विक भाषा आहे, परंतु ती याआधीच विस्मरणात गेली आहे. इतर अनेक गोष्टींप्रमाणे तिचाही शोध घेतो आहे मी, म्हणूनच इथवर आलो आहे. वैश्विक भाषा जाणणाऱ्यांचा शोध मला घ्यायचा आहे. त्या किमयागाराचा माग मला काढायचा आहे. सॅन्टियागो ज्या काफिल्याबरोबर जीवघेण्या सहारा वाळवंटातील प्रवास करीत असतो, त्यातील एक सांडणीस्वार स्वप्नप्राप्तीबाबतचं, जीवनाबाबतचं तत्त्वज्ञान सांगतो. आपल्याला ज्याची गरज आहे, आपल्याला जे हवं आहे ते प्राप्त करण्याची क्षमता आपल्यात असेल तर अज्ञाताची भीती बाळगण्याची मुळीच गरज नाही, हे मी समजून चुकलो आहे. मी जिवंत आहे. खाताना मी फक्त खाण्याचा विचार करतो, चालताना फक्त चालण्याचा विचार माझ्या मनात असतो. मी भूतकाळाला गोंजारत नाही, भविष्याच्या कल्पनेत रमत नाही. माझ्यासाठी फक्त हा क्षण तेवढा खरा. या क्षणावर लक्ष केंद्रित करणं ज्याला जमतं तो खऱ्या अर्थानं आनंदी असतो. या क्षणी आपण जगत असतो आणि हा क्षण म्हणजे जीवन. पाउलो कोएलो हा कलंदर आणि अवलिया माणूस. त्याचं आयुष्यही सॅन्टियागोसारखंच अनेक चढ उतारांनी भरलेलं. ब्राझीलची राजधानी रिओ दी जानेरोमध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसला ज जन्मलेल्या कोएलोना कलाक्षेत्रात कारकीर्द करायची होती. त्यांच्या मध्यमवर्गीय पालकांना मात्र ते पसंत नव्हतं. आपला मुलगा मनोरुग्ण असल्याचं मानून वडिलांनी त्यांना दोनदा मनोरुग्णालयात दाखल केलं. पुढं पत्रकार, नाटककार, गीतकार अशा वेगवेगळ्या भूमिका अयशस्वीपणे पार पाडून ते लेखनाकडे वळले. त्याआधी वेगवेगळ्या देशात खूप भटकंतीही केली. त्यांचं the alchemist सुरुवातीला फारसं चाललं नाही. पहिल्या आवृत्तीच्या अवघ्या नऊशे प्रती विकल्या गेल्या. नंतर ते ब्राझीलच नव्हे तर जगभरातील सर्वाधिक विक्री होणाऱ्या पुस्तकांच्या यादीत सामील झालं. या पुस्तकाच्या जगभरातील विविध भाषात मिळून साडेआठ कोटी प्रती विकल्या गेल्या. हे पुस्तक त्यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये लिहिलं. त्यांनी ते झपाटल्याप्रमाणे अवघ्या दोन आठवड्यात हातावेळ केल्याचं सांगितलं जातं. कोएलो the अल्केमिस्टमुळे एकदम प्रकाशझोतात आले असले तरी त्यांची इतरही पुस्तकं अशीच जीवनगाणी गाणारी आहेत. The Zahid, the Pilgrimage, Eleven Minutes या पुस्तकातूनही त्यांनी विविध विषयांची हाताळणी केली आहे. ही सारी पुस्तकं मराठीतही आली आहेत.
द अल्केमिस्टची भुरळ जगभरातील साहित्यिक, विचारवंत, कलावंतांना न पडती तरच नवल. अगर किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है, हा संवाद ओळखीचा वाटतोय ना? तद्दन हिंदी चित्रपटातील हा संवाद द अल्केमिस्टमधील एका अवतरणावर बेतलेला आहे. हॉलिवूडमधला will Smith या आघाडीच्या अभिनेत्यानं द अल्केमिस्टवर चित्रपट बनवण्याचं शिवधनुष्य उचललं आहे. पण अनेक कारणांनी हा प्रकल्प गेली काही वर्ष रखडला आहे. लवकरच हा चित्रपट आपल्या भेटीला येईल अशी आशा करूया. आशेवर स्वार होऊन निराशेवर घाव घालीत स्वप्नातला खजिना मिळवू इच्छिणाऱ्यांनी the alchemist जरूर वाचावं. अर्थात त्यांना त्यांच्या प्रत्येक समस्यांची तयार उत्तरं मिळणार नाहीत. जगात तशी ती कुठं नसतात. ही माणसागणिक ती वेगळी असतात. त्यांचा शोध घेण्याची जबाबदारी प्रत्येकाची असते. त्यासाठीची हवी ती उठाठेव करण्याची तयारी बहुतेकांची नसते. म्हणून तर समाजात बुवाबाबांचं फावतं. कोयलोंच्या मतानुसार हवं ते साध्य करण्याची क्षमता, धमक प्रत्येकात असते. आणि हो, तो खजिनाही आपल्यापाशीच असतो. हा कळसा आपल्याच काखेत असला तरी जगराटी समजून घ्यायला गावाला वळसा घालावाच लागतो. अशा स्वप्नांपासून ते खजिन्यापर्यंतच्या प्रवासाची कहाणी म्हणजे the alchemist. चला तर मग आपापला आणि आपल्यातला खजिना शोधूया. धन्यवाद.